राम राम मंडळी. आता bailgada शर्यतीला चांगले दिवस यायला लागले ते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो, कारण रोज कुठे ना कुठेतरी bailgada शर्यतीचा अड्डा आहेच आहे आणि त्याच्यामुळे नवीन नवीन bailgada मालक असतील, नवीन bailgada चालक असतील, नवीन बैल असतील उजेडात यायला लागलेत आणि चमकायला लागलेत आणि त्या संधीचं ते सोनं करायला लागलेत खऱ्या अर्थाने मित्रांनो. आज दोन जागी bailgada शर्यतीची मैदानं पार पडली आणि अगदी व्यवस्थितरित्या पार पडली. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा जी आयोजक कमिटी होती आणि अखिल भारतीय bailgada संघटना असेल त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि त्यानंतर मित्रांनो जी दोन जागी मैदान झाली तिथं चांगल्या प्रकारे आटी आणि तटीच्या लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळाल्या. एक होतं भावी आमदार केसरीचं मैदान आणि दुसरं होतं विंग इथं दुसरा बैलचं मैदान. दोन्ही जागी मातबर बैल आलेली, चांगली चांगली नवीन बैल आलेली. आटी आणि तटीच्या लढती गटाला बघायला मिळाली, आटी आणि तटीच्या लढती सेमीफायनलला बघायला मिळाल्या आणि खऱ्या अर्थानं फायनल सुद्धा आटी आणि तटीचा आणि घासून आणि ठासून झाला असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही मित्रांनो. जे भावी आमदार केसरीचं मैदान होतं ते गाजवलं जरेचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर होता छोटा राण्या. आणि जे विंगचं मैदान होतं ते गाजवलं सप्तहिंद केसरी bharat आणि तिथं पण राणाच होता मित्रांनो. म्हणजे दोन्ही मैदानामध्ये राणा होता, एक छोटा राणा होता आणि एक राणा होता, आणि एक होता सप्तहिंद केसरी bharat आणि एक होता जरेचा हिंद केसरी पाखऱ्या. खऱ्या अर्थानं दोन्ही जागच्या मैदानामध्ये हे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि खऱ्या अर्थानं आज व्हिडिओ करताना आनंद यासाठी जास्त होतोय की सगळ्यात पहिल्यांदा बोलूया आपण विंगचं मैदानाबद्दल, जिथं विंगच्या मैदानामध्ये आज प्रथम क्रमांक जो पटकावला तो म्हणजे सप्तहिंद केसरी bharat या जोडीवर. म्हणजे मी जेव्हापासून एक वर्षभरापासून जेव्हापासून व्हिडिओ करतोय तेव्हापासून बघतोय की मला हा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ करण्याचा चान्सच मिळत नव्हता, कारण सप्तहिंद केसरी bharat sundar या जोडीबद्दल मी भरपूर ऐकलेलं आहे. पण मी जेव्हापासून व्हिडिओ करायला लागलो ना तेव्हापासून bharat हा कधीतरी 2, 3, 4 नंबरला असा राहत होता, पण प्रथम क्रमांक म्हणजे माझ्या बघण्यात आला नव्हता. त्यामुळे मी कधी एवढ्या आनंदात व्हिडिओ करायचा मला एक वेळ मिळाली नव्हती. आणि खऱ्या अर्थानं आज ती वेळ मिळाली की आज bharat म्हणजे ज्यानं सप्तहिंद केसरी याने एक आपला काळ गाजवला आणि अजूनही तो काळ गाजवतोय. मधल्या काळामध्ये तो एक बॅक फुटला गेला होता, पण खऱ्या अर्थानं एक चांगला कमबॅक करायला मिळाला राणाच्या संगतीनं असताना. आणि त्यांना त्या एवढ्या चांगल्या मोठ्या मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल होती, म्हणजे bakasur सारखी मातबर बैल होती, अजूनही भरपूर वादळ होतं, चांगली चांगली बैल असताना देखील आज त्यांना आपलं वर्चस्व कायम ठेवलं. खऱ्या अर्थानं आज जे आज विंगचं मैदान पार पडलं तिथं भरपूरशी bailgada म्हणजे जुळून आल्या होत्या आणि बैल चांगल्या पद्धतीने जुळून आले होते आणि या सगळ्यामध्ये चांगल्या लढती झाल्या आणि त्या लढतीमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले सप्तहिंद केसरी किरण आप्पा यांचा bharat. मनापासून अभिनंदन भारतचं आणि त्याला तेवढीच साथ दिली राणानं, त्यासाठी राणाचं पण तेवढंच अभिनंदन. खऱ्या अर्थानं त्यांनी खऱ्या अर्थानं सुट्टाच निकाल घेतला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, पण दोन गाड्यामध्ये तशा बघायला गेलं तर लढत पण चांगली झाली. आणि जी दुसरी क्रमांकावर गाडी उतरली ती म्हणजे फौजी आणि बलमाची गाडी, ती सुद्धा चांगल्या पद्धतीनं धावली होती आणि त्यांना दुसरा क्रमांक पटकावा लागला. आणि तिसऱ्या क्रमांकावर जी गाडी होती ती म्हणजे बापू आंबेकर वडकी यांचा सोन्या आणि त्याच्याजोर जोडीला होता मानघरचं वादळ, ती पण गाडी चांगली पळाली. पण खऱ्या अर्थानं आज भारतचं स्पीड आणि राणाचं स्पीड एकदम दणक्यात लागलेलं आणि त्याच्यामुळे bharat सुंदरचं वर्चस्व राहिलं आज मैदानात. आणि सोन्या आणि मानघरचं जे वादळ होतं त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यासोबत बाकीही गाड्या होत्या ज्या अच्छा खऱ्या अर्थानं बच्चा आणि आमदारची गाडी, खऱ्या अर्थानं या गाडीचं कौतुक करावं असं वाटतं यासाठी की ती गाडी चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरली. आणि सेमी क्रमांक 7मध्ये त्यांनी जी गाडीला मात दिली ती म्हणजे bakasur ची गाडी होती आणि त्याच्या जोडीला बाब्या डॉन होता, एक छोटा बाब्या डॉन होता, त्यांची गाडी होती, त्यांना मात देत ह्या जोडीनं फायनल गाठला होता. खऱ्या अर्थानं लढत झाली असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. दोन्ही गाड्या ठासून आलेल्या म्हणजे अगदी एकदम निकाल रेषेपर्यंत आलेल्या, पण तिथं या गाडीने शेवटच्या क्षणाला बच्चा आणि आमदार या जोडीनं वर्चस्व राखलं आणि ती गाडी फायनलला पात्र झाली. तिथं bakasur आणि जी दुसरी डॉन बाब्या डॉनची गाडी होती त्यांना हार पत्करायला लागली. खऱ्या अर्थानं हरकत नाही, हे bailgada क्षेत्र आहे, इथं हारजीत होत राहते खऱ्या अर्थानं. पण bakasurनं जशा पद्धतीनं गटाला ताकद लावली होती, जशा प्रकारे सेमीफायनलला ताकद लावली होती ना, खऱ्या अर्थानं ती वाखाकण्याजोगी होती. पण खऱ्या अर्थानं आज वर्चस्व राखलं तिथं सेमीफायनलमध्ये बच्चा आणि आमदार आणि ते फायनलला पात्र झाले आणि फायनलमध्ये ते चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. पाचव्या क्रमांकावर सुंदर आणि निशाणी जोडी राहिली. त्यानंतर जेवढीही गाडी त्या मैदानामध्ये विंगच्या मैदानामध्ये गुलालात राहिली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. मग ते गजा असेल, बाजी असेल, राणा असेल, सांबा असेल, संग्राम आणि राहुल्या ही बैलजोडी असेल, अशी चांगली चांगली मातब्बर तिथं नवीन चेहरे पण उजेडात आले आणि गुलालात राहिले, त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यानंतर भावी आमदार केसरीचं मैदानामध्ये पण आटी आणि तटीच्या लढती झाल्या खऱ्या अर्थानं, पण तिथं जरेचा पाखरे आणि छोटा राणा या जोडीनं आपलं वर्चस्व कायम राखलं आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि द्वितीय क्रमांक कॉकटेल आणि त्याच्या जोडीला मिळाला खऱ्या अर्थानं. आणि नंतर जीवा आणि बाजी जो आपल्या चिलेवाडीकरांचा बाजी होता हो पण चांगल्या पद्धतीने करत तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. दोन्ही जागा maidan इतक्या व्यवस्थितरित्या पार पडली आणि लढती खऱ्या अर्थानं मस्त झाल्या. आणि एक आनंद यासाठी आज झाला की जो सप्तहिंद केसरी bharat आज पहिला क्रमांक पटकावला खऱ्या अर्थानं. म्हणजे एक आनंद यासाठी मला वाटतोय की खूप दिवस झालं मला तो व्हिडिओ करायचा होता आणि आज खूप तयारीत होतो, पण लाईटीनं जर साथ दिली असती ना तो हाच व्हिडिओ अजून जो अशात बघायला मिळाला असता. पण लाईटीनं साथ दिली नाही, नेमकी वेळेलाच लाईट गेलेली, 2 तास झालं लाईटीची वाट बघून बघून आत्ताशी कुठं लाईट आली, मग हा व्हिडिओ करायला वेळ भेटला. खऱ्या अर्थानं व्हिडिओला लेट झाला त्याबद्दल तुमची मनापासून माफी मागतो की तुम्ही खूप जण एक आवर्जून म्हणजे भरपूरसे असे फॅन्स आहेत, म्हणजे मी फॅन्स म्हणत नाही खऱ्या अर्थानं, माझे मित्र आहेत, भाऊ आहेत की जे माझ्या या व्हिडिओची वाट बघत असतात आणि आवर्जून कमेंट करत असतात, त्यांच्यासाठी मनापासून thanks बोलावं असं वाटतं की आता उशीर जरी झाला असला तरी तुम्ही तेवढ्याच आवर्जून व्हिडिओ बघता आणि शेवटपर्यंत बघताय असं मला भरपूर वेळा जाणवलंय आणि त्या चांगल्या कमेंटमुळेच मी कंटिन्यू हा व्हिडिओ करतोय. मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा छोटा राणा आणि जरेचा पाखऱ्या ज्यांनी भावी आमदार केसरीमध्ये वर्चस्व राखलं आणि मनापासून अभिनंदन ज्यानं विंगचं दुसरं maidan गाजवलं असा सप्तहिंद केसरी bharat आणि राणा या जोडीचं. राम राम.